आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
आणि त्यानंतर मग मोर्चा वाटलंच तर करू आपण, पण याच्याला वेळ एकदम हे करण्याऐवजी थोडा वेळ देऊन मग मोर्चा आपल्याला करावा लागेल.
विजेच्या खेळखंडोबा प्रकरणी तालुक्यातील शेतकरी संतप्त झालेत, तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासमोर त्यांनी आपल्या व्यथा मांडल्यात. बाळासाहेब थोरात यांच्या मागील 40 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी तालुक्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सातत्यानं काम केलं.
तिकडे जाऊन तो तुमच्या त्यांचा उद्देश समोर
जनतेला कोणत्याही प्रश्नाबाबत मागणी करावी लागली नाही, अगोदरच अडचणी सोडवल्या गेल्या. मात्र आता मागील 3 महिन्यातच तालुक्यातील विजेचा खेळखंडोबा झाला असून त्यामुळं पाणी उचलता येत नाही आणि हे पाणी पूर्वीला नेलं जात असल्याची संतप्त व्यथा तालुक्यातील शेतकरी तसेच ग्रामस्थांनी बाळासाहेब थोरात यांच्यासमोर मांडली आहे. मागील 3 महिन्यांपासून प्रवरा नदीकाठी तसेच पठार भागामध्ये विजेचा खेळखंडोबा झालाय.
काम चालू आहे,
पूर्ण दाबानं पूर्ण वेळ वीज मिळाली पाहिजे, मात्र असं न होता अगदी 4 तास वीज मिळतीये.
सॉल्व्ह केलेलं आहे.
त्यामुळं शेतकऱ्यांना नदीचं पाणी उचलता येत नाही, अशी भावना बुवाजी बाबा पुणेकर, RB Rahane, Arun Gunjal, Bhaskar Bagul, Dnyaneshwar Sanap, Dnyaneshwar Kadnar, Sachin Kakad, Ganesh Bhagwat, Vilas Varpe यांसह जाखोरी, पिंपरणे, जोर्वे, नान्नज दुमाला, जांबूत, खांडगाव, निमज या गावातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
काम होईल.
दांडरफळ चिखली का 33 केवी जवळकडे सबस्टेशन. मी 4 दिवसापासून पाहतो, फक्त 4 तास लाईट आणि त्या झटके
जवळवाले क्रांतिकारक लोक अजून बोलले नव्हते, म्हणजे आश्चर्यच ना.
आता ॲडव्होकेट आप्पासाहेब हिरवे नाही, अजून झाली नाही. म्हणजे जे इलेक्ट्रिकचं काम चालू होतं ते अतिशय चांगलं होतं आपल्या मार्फत. परंतु प्रश्न असा आहे साहेब, मी स्वतः आज तिथं होतो, 4 वेळा झटके मारले आणि सकाळी 10:30 पासून 2 वाजेपर्यंत लाईट नाही.
तुम्ही लोकांनी ओळखलं पाहिजे, चुकतं कुठं.
पारेगाव आणि धनगरवाडा आणि सोनोशी हा मधला जो पट्टा आहे इथं आजही प्रॉब्लेम आहे आणि पुढे प्रॉब्लेम राहील. फक्त ती यंत्रणेद्वारेच तो प्रॉब्लेम कदाचित सॉल्व्ह होईल, हे साहेबांना माहिती आहे.
तिथं सबस्टेशनला आले होते, त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं का हे निवेदनाचा आम्हाला काहीच उपयोग नाही, आम्हाला ते वर पाठवावं लागेल, आम्ही काहीच याला बांधील नाही म्हणे.
मी हिवरगावला लाईटच नाही, इथं 5 तास, इथं 3 तास आहे, जाते येते, कमी व्होल्टेज आहे, हे सगळे मुद्दे we are going to take. आणि फक्त 5-7 जण फक्त प्रमुख जाऊन एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला त्यांची चर्चा करायची, त्याला निवेदन द्यायचं. बरोबर. तसे याच्यात काय आहे, बऱ्याच गोष्टी त्यांच्या लेवलच्या नाहीये, वरचे.
तालुक्यावर अनेक संकट येणार आहेत. तालुक्याची अर्थव्यवस्था मोडण्याचा त्यांचा डाव आहे. चुकीच्या कामांबाबत सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. जनतेचा दबाव त्यांच्यावर राहिला पाहिजे. तालुक्यातील प्रत्येक गावाला पाणी देण्याचं आपलं नियोजन होतं आणि त्यासाठी आपण काम केलं. अडचणी येण्यापूर्वीच त्या सोडवल्या जायच्या, त्यामुळं 40 वर्षात जनतेला या गोष्टी कळायला नाहीत.
त्यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं का हे निवेदनाचा आम्हाला काहीच उपयोग नाही, आम्हाला ते वर पाठवावं लागेल, आम्ही काहीच याला बांधील नाही.
आता संघर्ष करावा लागणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन दबाव ठेवला पाहिजे, असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. येत्या 3 मार्चला वीज अधिकाऱ्यांना या प्रकरणी निवेदन देणार असून जर 8 दिवसामध्ये पूर्ण दाबानं पूर्ण वेळ वीज मिळाली नाही तर मोठं आंदोलन उभारलं जाईल, असाही इशारा दिला गेला.
आम्ही कर्मचारी, आम्ही 200 लोकांचे साहेब.
गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.